नमस्कार मैत्रिणींनो, मी गीतांजली. स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube channel Geetanjali's cooking and vlogsमध्ये. महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती म्हटलं की काही पदार्थांचं नाव अगदी पटकन आपल्या ओठामध्ये येतं. त्यातीलच एक पदार्थ म्हणजे कोथिंबीर वडी. आतून छान खस्ता, वरून अतिशय कुरकुरीत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी अशी ही कोथिंबीर वडी खायला व बनवायला अतिशय सोपी आहे. चला तर मग आज ही कोथिंबीर वडी कशी बनवायची हे आपण बघणार आहोत. ही वडी बऱ्याच प्रकारे बनवली जाते, पण मी अगदी सोपी व पटकन होणारी अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी एवढी कोथिंबीर स्वच्छ धुवून एका कपड्यावरती ठेवली होती, ज्यामुळे त्यातील जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल व कोथिंबीर कोरडी व फ्रेश राहील. कोथिंबीरीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त नक्कीच करू शकता. इथे एका भांड्यामध्ये मी 0.75 कप एवढं बेसन पीठ घेतलं आहे. 0.75 कप म्हणजे एक वाटीसाठी किंवा एक कपासाठी थोडंसं कमी एवढं. त्याचबरोबर यामध्ये मी तांदळाचं पीठ एक मोठा चमचा टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही यामध्ये रवा किंवा पोह्यांचं पीठ करून तुम्ही वापरू शकता. पोहे मिक्सरवरती फिरवून घ्यायचे व त्याचं बारीक असं पीठ दळून घ्यायचं व ते पीठ तुम्ही इथं एक चमचा वापरू शकता. यामुळे आपली कोथिंबीर वडी जी आहे ती डेन्स होत नाही, म्हणजेच गच्च अशी होत नाही व आतून छान खुसखुशीत होते व वरून छान कुरकुरीत व्हायलाही मदत होते. आता यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं मी लाल तिखट व हळद घालून घेतली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर इथं मी अर्धा छोटा चमचा एवढं हिंग घालून घेतलं आहे. इथं मी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, त्याचबरोबर थोडासा लसूण व थोडंसं अद्रक यांची एक चमचा एवढी पेस्ट वापरली आहे. त्याचबरोबर यामध्ये मी याच पेस्टमध्ये मी माझ्याकडे कांद्याची पात होती, म्हणजे लसणाच्या कांद्याची पात होती, ती मी यामध्ये वाटून घेतली आहे. त्यामुळे सुद्धा याची खूप वेगळी अशी चव आपल्याला मिळते. ती नसेल तर तुम्ही फक्त लसूणसुद्धा घालू शकता. इथं मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आता यामध्ये आपण भरपूर असे तीळ घालून घेणार आहोत. तीळ घातल्यामुळे वडीची चव जी आहे ती अप्रतिम अशी लागते. भरपूर तीळ यामध्ये आपण घालून घेणार आहोत.
त्याचबरोबर यामध्ये मी इथं 1 चमचा एवढं तेल घालून घेणार आहे. तेलाचं प्रमाण जास्त वापरायचं नाही आहे. त्याचबरोबर हे गरम केलेलं तेल नाही आहे, अगदी साधं असं तेल आपण यामध्ये 1 चमचा घालून घेतलं आहे. तेल जर आपण जास्त वापरलं तर जी आपली कोथिंबीर वडी आहे ती तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळं आपण इथं थोड्याशाच तेलाचा वापर केलेला आहे. आता हाताच्या साहाय्याने हे सगळं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, ज्यामुळे सर्व मसाले त्याचबरोबर मीठ व तेल जे आहे ते आपल्या पूर्ण पिठाला व्यवस्थित लागलं जाईल. यामुळं पिठाचं टेक्स्चर जे आहे ते छान होतं व आपली वडी जी आहे ती छान खुसखुशीत होते व बाहेरून कुरकुरीत होते. आता थोडंसं पाणी घालून आपण हे छान मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला खूप जास्त पातळ करायचं नाही आहे किंवा खूप जास्त घट्ट करायचं नाही आहे. आपण थालीपीठासाठी पीठ मळतो अगदी त्या पद्धतीचंच मीडियम असं पीठ आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओत बघता त्या पद्धतीनं हे पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहज असं हे पीठ आपल्या हाताला प्रेस केलं की मऊ असं आपल्याला जाणवत आहे. अशाच पद्धतीचं पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता ज्या भांड्यामध्ये मी या वड्या बनवून घेणार आहे त्या प्लेटला किंवा त्या भांड्याला तुम्ही इथं ताटाचा किंवा एखाद्या डब्याच्या झाकणाचा सुद्धा उपयोग करू शकता. त्यामध्ये आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत, ज्यामुळे आपली कोथिंबीर वडी खालच्या बाजूने चिटकणार नाही. या डिशला मी व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. पीठ जे आहे ते हाताने व्यवस्थित एकदा मळून घ्यायचं आहे व या प्लेटमध्ये आपण व्हिडिओत दिसतं त्या पद्धतीने छान थापून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने सुद्धा थापू शकता. पीठ अतिशय मऊ आहे, त्यामुळे अगदी पटकन असं थापलं जाईल. पीठ जर खूप जास्त घट्ट झालं तर वडी जी आहे ती गच्च होऊ शकते आणि खूप जर जास्त पातळ झालं तर वडी तेलामध्ये सोडल्यानंतर तिचे जे आहे ते तुकडे होतात. त्यामुळं अगदी योग्य प्रमाणामध्ये पीठ तुम्ही मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने जेव्हा आपण कोथिंबीर वडी बनवतो, अगदी मार्केटमध्ये मिळते किंवा हॉटेलमध्ये आपण जशी कोथिंबीर वडी घेतो त्या पद्धतीची कोथिंबीर वडी तयार होते. आता हे व्यवस्थित पसरून झालेलं आहे. यावरती मी थोडेसे तीळ टाकून घेतलेले आहेत. हे तीळ तळल्यानंतर खूप छान दिसतात, त्याचबरोबर यांची चवसुद्धा खूप छान लागते. आता एका कढईमध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये स्टँड लावले व ही प्लेट मी यामध्ये ठेवलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण 10 मिनटं याला मीडियम गॅसवरती छान वाफवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित वाफवलं गेलं आहे. एखादा चमचा किंवा चाकूच्या सहाय्याने तुम्ही हे पीठ चेक करू शकता. तुम्ही बघू शकता चाकू जो आहे तो स्वच्छ असा निघलेला आहे, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित वाफवलं गेलेलं आहे. आता हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे.
पूर्ण थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता याचे काठ पूर्ण असे सुटल्यासारखे दिसत आहेत. आता आपण याच्या छान वड्या पाडून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीच्या आकाराच्या वड्या बनवू शकता. तोपर्यंत मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यासाठी आपल्याला अगदी कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे व नंतर गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा आहे. खूप जास्त लो गॅसवरती या वड्या तळायच्या नाही आहेत, नाहीतर आपली कोथिंबीर वडी जी आहे ती खूप जास्त तेलकट होऊ शकते किंवा तेलामध्ये ती तिचे तुकडे होऊ शकतात. त्यामुळं तेल एकदा व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे व नंतर गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असं आपलं हे कोथिंबीर वडीचं पीठ व्यवस्थित असं वाफून निघालेलं आहे. आता आपलं तेलसुद्धा इथे गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण ह्या वड्या छान खरपूस होईपर्यंत दोन्ही बाजूनी तळून घेणार आहोत. या वड्या तुम्ही अगदी 4 ते 5 दिवस डब्यामध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता, अजिबात खराब होत नाहीत. त्याचबरोबर लहान मुलांना डब्यात सुद्धा देऊ शकता. या पद्धतीने कोथिंबीर वडी तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. अतिशय खमंग अशी आपली कोथिंबीर वडी तयार होते. प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. जेवढं जास्त कोथिंबीरीचं प्रमाण वापराल तेवढी छान अशी आपली कोथिंबीर वडी इथं तयार होते. तुम्ही बघू शकता अगदी गोल्डन अशी मी इथं तळून घेतलेली आहे. ही गरम आहे त्यामुळे तुम्हाला थोडीशी तेलकट दिसत असेल, पण जेव्हा मी टिश्यू पेपरवरती आपण ही काढून घेतो अजिबात आपली कोथिंबीर वडी तेलकट होत नाही. तुम्हाला मी इथं कोथिंबीर वडीचा आवाज ऐकवते, तुम्ही बघू शकता अतिशय कुरकुरीत अशी आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. आतून सुद्धा अतिशय खस्ता, त्याचबरोबर वरून अतिशय कुरकुरीत अशी खमंग अशी आपली कोथिंबीर वडी इथं तयार आहे. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल, त्याचबरोबर यूजफुल वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मस्त खा व खुश रहा. Thank you.